जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
दुष्काळासंदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी पाहूया सविस्तर. अंतिम पैसेवारीत ६३१८ गावात दुष्काळ स्थिती. अपुऱ्या पावसामुळे बाद झालेल्या खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील अंतिम पैसेवारी विभागीय आयुक्तांनी मंगळवारी जाहीर केली. यामध्ये पश्चिम विदर्भातील ६३१८ गावांमध्ये पैसेवारी 50 आहे. शासनाने दुष्काळ जाहीर केलेल्या गावांव्यतिरिक्त 2007 गावांमध्ये दुष्काळाची परिस्थिती अधोरेखित झाली आहे. यामध्ये 918 गावांमध्ये 50च्या वर पैसेवारी आहे. त्यामध्ये कमी पैसेवारीच्या गावांमध्ये दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत आहे. केंद्र शासनाने दुष्काळ व्यवस्थापन संहिता 2009 मध्ये बदल करून सुधारित संहिता 7 ऑक्टोबर 2017ला जाहीर केली. यामध्ये शासकीय निकष व सुधारित कार्यपद्धती विहित करण्यात आली. सुधारित निकषानुसार पर्जन्यमान, वनस्पती निर्देशांक, मृदू आर्द्रता निर्देशांक, जलविषयक निर्देशांक आणि पिकांचे क्षेत्रीय सर्वेक्षण व सत्यापनाचा विचार करण्यात येतो. त्यानुसार अमरावती विभागात 16 तालुक्यात गंभीर स्वरूपाचा व 14 तालुक्यात मध्यम स्वरूपाचा असे एकूण 28 तालुक्यात दुष्काळ जाहीर केला आहे. त्यानंतर 47 महसूल मंडळामध्ये दुष्काळ स्थिती जाहीर केली. मात्र उर्वरित तालुक्यात ही स्थिती कायम असल्याचे विभागीय आयुक्त खरीपाची अंतिम पैसेवारी काय जाहीर करतात याच्याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. विभागाची सरासरी पैसेवारी 50 आहे. यामध्ये वाशिम जिल्ह्यात 62, अमरावती 48, अकोला 47, यवतमाळ 47 व बुलढाणा जिल्ह्यात 45 पैसेवारी जाहीर करण्यात आली. अमरावती जिल्ह्यात 157 व बुलढाणा जिल्ह्यात 741 असे एकूण 818 गावांमध्ये मात्र पीक स्थिती उत्तम असल्याचा जावई शोध महसूल विभागाने लावला आहे. पैसेवारीची जिल्हानिहाय स्थिती. अमरावती जिल्ह्यात 1964 पैकी 157 गावात जास्त व 1807 गावात 50 पैसेच्या आत पैसेवारी आहे. अकोला जिल्ह्यात 991 पैकी सर्व गावात 50 पैशाच्या आत पैसेवारी आहे. यवतमाळ जिल्ह्यात 2048 पैकी सर्वच गावात 50 पैशाच्या आत पैसेवारी आहे. वाशिम जिल्ह्यात 793 पैकी 741 गावात जास्त तर 52 गावात 50 पैशाच्या आत पैसेवारी आहे. बुलढाणा जिल्ह्यात 1420 पैकी सर्व गावात 50 पैशाच्या आत पैसेवारी आहे. पाहूयात या आकडेवारीनंतर सरकार आता काय निर्णय घेते ते. शक्यतो सरकार लवकरच उर्वरित तालुक्यात, जिल्ह्यांमध्ये दुष्काळ जाहीर करेल हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो. आपण रोजच्या रोज दररोज असे शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन येणार आहोत. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती चॅनलला. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.